मिळत तुटल्या चपला, केळाचे सालपट, गळ्यात पागल होते ते. हर एक माल नसतो का देऊ, काही बी केसावर फुगे, काही त्याच्यावर इतकं पागल होणार आहे एका दिवशी. लयच काम तुम्ही.
काल एल्गार मेळावा झाला, त्या ठिकाणी पंकजा मुंडे आणि त्यानंतर विजय वडेट्टीवार पण गैरहजर होते. त्यानंतर विजय वडेट्टीवार यांच्यावर छगन भुजबळ यांनी टीकाही केली. कारण आज त्यांनी प्रेस घेतली विजय वडेट्टीवार यांनी आणि त्यांनी असं सांगितलं, मला टार्गेट केलं जातंय आणि मी मेळाव्याला का जात नाही, तर अंबडमध्ये जी कोयत्याची भाषा केली ती मला मान्य नाही. दोन समाजात तेढ निर्माण करणारी भाषा होती, त्यामुळे मी त्या मोर्चात त्यानंतर गेलो नाही. जे ओबीसीचे एल्गार मेळावे झाले राज्यभर.
बरोबर आहे ना. मग मी मगाशी काय सांगितलं तुम्हाला की ह्यो मला मारामारीची भाषा म्हणतो, मी केव्हा मारामारी करा म्हणलो? यांनीच कोयत्याच्या भाषा सुरू केल्या. <coughs> यांनी ते शेर लिहून आणले पुण्याला, तलवार घाशिंगे आमके करिंगे, तलवार घाशिंगे. अरे आम्ही उशाला घेऊन झोपतो, तू काय घाशिंगे काय यायचं का घाशीतून काय करतो? तुम्ही आम्हाला ना <coughs> भेडू नका. तुम्ही असे बीडला ते चगळ चोथा झालेले माकडं जमा करून मराठ्यावर दहशत निर्माण करायचा बीडचा प्रयत्न करू नका. <coughs> तुम्हाला सांगू का, तुम्ही घेता सभा, तुम्ही ठोकताना भाषण याव वाव, बीडच्या मराठी लयच बेकार आहे. ते पुऱ्या राज्याला ऊर्जा देतात असे नमुने. त्यांचे जर कोणी वाटा गेलं ते जर बदाडायला लागले ना, अरा रा रा रा, फुलांनी पिवळं झालं का हवून झालंय कळणारच नाही. तुम्ही उगाच तुम्हाला वाटत असं आम्ही सभा घेतली, बघितली का आमची ताकद, तिथं घोंगडी बैठक झाली काय बघू ताकद, आमची घोंगडी बैठक झाली तिथं काय ताकद बघू तू. तुम्हाला वाटत असं आम्ही मराठ्यावरती गोरगरीबावर दबाव आणतो, ते सहन करायचं तवर करते. एका दिवशी मह नाही ऐकायची. मग मी थोपितोय लय बेकार गँग येई मा फेस पाडायला लावरू हे जर तरायला लागले ना तर लय अवघड. तुम्ही धमक्या देऊ नका, भाषणात येऊन इकडं धमक्या देऊ नका.
तेच वडेट्टीवार तेच बोलले.